नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी स्थानिक किंमत या प्रकरणावरील व्हिडिओ क्रमांक चौथा घेऊन आलेलो आहोत. आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले अंकगणिताचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहे अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्य-, माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, Grisha Careers या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला धुळे पोलीस दोन हजार तेवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न अतिशय सोपा आहे, जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर प्रश्न समजायला फारसं काही कठीण नाही. तर चला बघूया. प्रश्न तुम्हाला दिला आहे की एकशे तेवीस पॉइंट शून्य एकशे सव्वीस, मी इथे लिहितो एकशे तेवीस पॉइंट शून्य एकशे सव्वीस यात सहाच्या अंकाची स्थानिक किंमत किती? सहा. आता यामध्ये सहा कुठे दिसतो तुला? सहा येथे आहे. तर या सहाच्या अंकाची स्थानिक किंमत तुला काढायची आहे. मग अत्यंत सोपी आहे बघ, हा आहे शून्य पॉइंट, ठीक आहे, दशांश चिन्ह, दशांश चिन्हानंतर हा सहा कितव्या क्रमांकावर आहे? तर एक, दोन, तीन आणि चौथ्या क्रमांकावर आहे. म्हणजेच इथे तुला पॉइंट नंतर एक, दोन, तीन आणि हे सहा लिहावं लागतील. ठीक आहे, शून्याच्या साईडनं म्हणजे एकशे तेवीस आहे, त्याच्या जागी तुला शून्य लिहिला तर चालेल. पॉइंट नंतर सहा हा चौथ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच एक, दोन, तीन चौथ्या क्रमांकावर आहे. तर याच्या ठिकाणी तुला शून्य, एक, दोनच्या ठिकाणी तुला शून्य पॉईंट शून्य शून्य सहा लिहावं लागतील. म्हणजे ही झाली सहाची स्थानिक किंमत शून्य पॉईंट शून्य शून्य सहा आणि शून्य पॉईंट शून्य शून्य सहा म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला सहाची स्थानिक किंमत विचारली आहे तर सहाची स्थानिक किंमत येत आहे शून्य पॉईंट शून्य शून्य सहा. अशाच प्रकारचे अत्यंत सोपी सोपी प्रश्न तुला परीक्षेत विचारण्यात येतात, तुला फक्त व्यवस्थित तयारी करायची आहे. तर हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक पहिला.
प्रश्न दुसरा बघ. आता प्रश्न दुसऱ्यामध्ये तीनशे एकतीस पॉईंट बारा चौतीस, तीनशे एकतीस पॉईंट बारा चौतीस यामध्ये दोन व चार ची स्थानिक किंमत किती असा हा प्रश्न आहे. तुला दोन आणि चार ची स्थानिक किंमत काढायची आहे. दोन कुठे आहे? दोन आणि चार ची तुला स्थानिक किंमत, फक्त तुला स्थानिक किंमत विचारली आहे रे दादा, तुला फालतू काहीही लिहायचं नाही, फक्त तुला स्थानिक किंमत, या दोन संख्यांची स्थानिक किंमत सरळ सरळ लिहून टाक. बघ आता हा दोन पॉइंट पासून दशांश चिन्हापासून दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच दोन ची स्थानिक किंमत होईल शून्य पॉइंट शून्य दोन. ठीक आहे, दोन ची दशांश दोन ची स्थानिक किंमत पॉइंट पासून हा दुसऱ्या क्रमांकावर असल्यामुळे शून्य, इथे बघ पॉइंट नंतर एकच्या जागी शून्य, पॉइंट शून्य दोन म्हणजे शून्य पॉइंट शून्य दोन. आणि चार ची काय होईल स्थानिक किंमत? चार हा पॉइंट पासून चौथ्या क्रमांकावर आहे, पॉइंट पासून एक दोन तीन चौथ्या क्रमांकावर आहे, म्हणजे चार ची काय होईल स्थानिक किंमत शून्य पॉइंट शून्य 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 चार. एक दोन तीन संख्या आहे तर त्यामध्ये तीन झिरो लावायचे आणि शेवटी चार. ही झाली दोन आणि चार ची स्थानिक किंमत. हेच तुझं उत्तर आहे, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपी प्रश्न आहे. अशाच प्रकारचे तुला प्रश्नांचा सराव वारंवार करायचा आहे, जेणेकरून तुझी चांगल्यात चांगली प्रॅक्टिस होईल. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता याच्याच प्रमाणे प्रश्न क्रमांक तिसरा बघूया. प्रश्न तिसरा बघ, आठ स्टार स्टार नऊ, आठ स्टार स्टार नऊ, ठीक आहे, आठ स्टार स्टार नऊ या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक सहाशे तीस आहे. यांच्या स्थानिक किमतीतील फरक, फरक म्हणजे रे मित्रा वजाबाकी, यांच्या स्थानिक किमतीतील फरक किती आहे? सहाशे तीस आहे. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल हा प्रश्न ठाणे ठाणे ग्रामीण चालक दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. बघ तुला काय लिहायचं इथे की या स्टारच्या ठिकाणी या चार पैकी कुठला तरी एक क्रमांक आहे ज्याच्या स्थानिक किमतीतील फरक किती येतो आहे? सहाशे तीस येतो आहे. या चार पैकी कोणता अंक यामध्ये असेल हे तुला कळायचं आहे. मग बघ समजा आपण पहिला अंक घेतला पाचशे, तर इथे जर पाचशे टाकले तर हे किती झाले? पाचशे वर दोन शून्य म्हणजेच पाचशे, सॉरी पाच वर दोन शून्य म्हणजे पाचशे. आणि इथं जर आपण पाच टाकलं तर पाच वर एक शून्य म्हणजे पन्नास. मग यांचा फरक येतो का सहाशे तीस? नाही येत. ठीक आहे, म्हणजे पाच नाही. मग सहा टाकून पाय, सहा वर दोन शून्य म्हणजे सहाशे, सहाशे मधून सहा वर एक शून्य म्हणजे साठ, येतो का फरक? नाही येत. मग सात घ्यायचा, सात इथे टाकल्यास सात वर दोन शून्य म्हणजे सातशे आणि सात इथे टाकल्यास सात वर एक शून्य म्हणजे सत्तर. यांची वजाबाकी येते का? बघ, शून्य इथे तीन आणि इथे सहा, म्हणजे यांची वजाबाकी सहाशे तीस येत आहे. म्हणजेच मित्रा आपला स्टारच्या जागी तुला किती घ्यायचे आहे? सात घ्यायचे आहे. स्टारच्या जागी जर तू सात लिहिले तर तुला फरक सहाशे तीस मिळतो आहे. म्हणजेच आपला क्रमांक कोणता आहे? प्रश्न क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक तिसरा. पर्याय क्रमांक तिसरा मध्ये सात या अंक हा स्टारच्या ठिकाणी असला पाहिजे, जेणेकरून फरक त्यांचा सहाशे तीस येतो आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. हा प्रश्न ठाणे ग्रामीण चालक दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला होता. तर नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न चौथा अकोला पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला. आता परत हा सुद्धा स्टारचाच प्रश्न आहे. अठ्याहत्तर स्टार तेवीस स्टार एक, अठ्याहत्तर स्टार तेवीस स्टार एक या संख्येतील स्टारच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक एकोणनव्वद नऊशे दहा. त्यांच्यातील फरक किती आहे? एकोणनव्वद नऊशे दहा आहे. फरक किती आहे मित्रा? एकोणनव्वद नऊशे दहा आहे. तर त्या स्टारच्या ठिकाणी कोणता संख्या असल्या पाहिजे हे तुला काढायचं आहे. मग बघ सुरुवातीला सहा, आता बघ आता हे एक्झाम्पल आपण मनातल्या मनात सॉल्व्ह करू आणि लवकरात लवकर याचं उत्तर काढूया. सहा घे, सहा जर इथे काढला ठेवला तर सहा वर एक दोन तीन चार शून्य म्हणजे साठ हजार होता ते. साठ हजारामधून साठ हजारामधून सहा वर एक शून्य म्हणजे साठ, सहा काढले तर उत्तर मिळत नाही. मग सात लिही, सात लिहिल्याचे ते सत्तर हजार झाले. सत्तर हजारामधून आपल्याला सात वर एक शून्य काढल्यास सात मिळते का? सत्तर मिळते का? नाही मिळत. मग आठ घे, आठ जर लिहिला तर आठ, आठ वर तीन शून्य म्हणजे किती झाले? ऐंशी हजार. ऐंशी हजारामधून ऐंशी काढल्यास एकोणनव्वद हजार मिळत नाही. साहजिकच आहे, नऊ हा अंक असला पाहिजे. बघ इथे स्टारच्या जागी मी लिहितो नऊ आणि एक दोन तीन चार म्हणजे एक दोन तीन चार हे झाले किती नव्वद हजार. आणि या स्टारच्या जागी नऊ घेतला, नऊ वर एक शून्य म्हणजे नव्वद. यांची वजाबाकी कर, किती येते बघ, हे येतात एक नऊ नऊ आणि आठ, एकोणनव्वद नऊशे दहा आपलं उत्तर येत आहे. म्हणजे तुला स्टारच्या जागी किती लिहायचं आहे, नऊ हा आकडा लिहायचा आहे, नऊ हा अंक लिहायचा आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न काय म्हणतो बघ, पंच्याऐंशी पॉईंट एकोणपन्नास सदुसष्ट, पंच्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद सदुसष्ट यामध्ये नऊ व सहाची स्थानिक किमतीतील फरक किती? नऊ आणि सहा, नऊ म्हणजे इथे नऊ आहे आणि सहा इथे आहे, यांच्या स्थानिक किमतीतील फरक काढायचा आहे. फरक म्हणजे वजाबाकी, लक्षात ठेव. मग सुरुवातीला नऊ ची स्थानिक किंमत किती आहे ते काढून घे. नऊ हा पॉइंट पासून दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजे नऊ ची स्थानिक किंमत शून्य पॉइंट शून्य नऊ. सहाची स्थानिक किंमत पॉइंट नंतर सहाव्या क्रमांकावर आहे, सॉरी सहा हा तिसऱ्या क्रमांकावर आहे, पॉइंट पासून हा तिसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच पॉइंटच्या खाली पॉइंट, शून्यच्या खाली शून्य आणि सहाची स्थानिक किंमत काय होईल शून्य शून्य सहा, शून्य शून्य सहा. आता यांची करायची आहे वजाबाकी. वजाबाकी करताना सहाच्या डोक्यावर काही नाही म्हणजे शून्य लिहू शकतो. मग सहा शून्यमधून सहा जात नाही, मग शून्याला केले आपण दहा, दहातून सहा गेले चार, मग एक आपण इथून उसना घेतला होता म्हणजे इथं किती राहिले मग आठ, आठ मधून शून्य गेले किंवा शून्य मधून आठ गेले किंवा आठ मधून शून्य गेले किती राहतात आठ, आणि या शून्याच्या जागी शून्य, पॉईंटच्या जागी पॉईंट, शून्याच्या जागी शून्य, म्हणजे शून्य पॉईंट शून्य चौऱ्याऐंशी हा येत आहे आपला फरक. आणि शून्य पॉईंट शून्य चौऱ्याऐंशी म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न. ठीक आहे, तुला दोन संख्यातील फरक काढायचा आहे. फरक करणे म्हणजे काय वजाबाकी करणे, वजाबाकी करणे म्हणजे काय आपला पर्याय क्रमांक दुसरा. किती सोपी आहे बघ. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न सहावा दौंड एस आर पी एफ दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला अठ्ठावन्न चारशे एकोणसत्तर, अठ्ठावन्न पॉईंट चारशे एकोणसत्तर यामध्ये चार व नऊ च्या स्थानिक किमतीची बेरीज किती? चार आणि नऊ च्या स्थानिक किमतीची बेरीज किती? पहिले बेरीज करण्यासाठी तुला त्याची स्थानिक किंमत लिहून घ्यावं लागेल. मग चारची स्थानिक किंमत किती रे? तर चार हा पॉइंट नंतर एक नंतर आहे, म्हणजेच शून्य पॉईंट चार लिहूया आपण. आणि नऊची स्थानिक किंमत किती? शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ, शून्य पॉईंट शून्य शून्य नऊ यांची कर बेरीज. आता नऊच्या डोक्यावर काही नाही म्हणजे शून्य, झिरोच्या डोक्यावर कोण नाही म्हणजे शून्य, शून्य अधिक नऊ म्हणजे नऊ, शून्य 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 चार शून्य चार, पॉईंटच्या खाली पॉईंट, शून्य अधिक शून्य शून्य म्हणजे चारशे नऊ, शून्य पॉईंट चारशे नऊ उत्तर येत आहे. किती येत आहे? शून्य पॉईंट चारशे नऊ उत्तर येत आहे. शून्य पॉईंट चारशे नऊ म्हणजे पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न. तुला स्थानिक किंमत काढून त्यांची करायची आहे बेरीज, म्हणजे तुला मिळेल उत्तर पर्याय क्रमांक पहिला. तर हा होता रे मित्रा प्रश्न क्रमांक सहावा, दौंड एस आर पी एफ दोन हजार तेवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे आता प्रश्न क्रमांक सातवा बघूया. प्रश्न सातवा यवतमाळ पोलीस दोन हजार तेवीस मध्ये विचारण्यात आलेला. चौऱ्याण्णव शहात्तर पंच्याऐंशी, चौऱ्याण्णव शहात्तर पंच्याऐंशी यामध्ये सात व आठ या स्थानिक किमतीतील बेरीज किती? सात व आठ कुठे दिसतो तुला? सात इथे दिसतो, आठ इथे दिसतो. यांच्या स्थानिक किमतीची करायची आहे बेरीज. मग सातची स्थानिक किंमत किती रे बघा. आता बघ इथे पॉइंट नाही आहे, लक्षात घे, इथे पॉइंट ची संख्या पॉइंट मध्ये दिली नाही. मग सात आहे, सात नंतर तुला शून्य लावायचे किती? एक दोन तीन, एक दोन तीन, ठीक आहे. आणि आठ, आठची स्थानिक किंमत किती? एकक दशक म्हणजे ऐंशी, ठीक आहे. सातची स्थानिक किंमत एकक दशक शतक हजार म्हणजे सात हजार लिहिले आपण सात हजार. आठची स्थानिक किंमत किती? एकक दशक म्हणजे ऐंशी. यांची कर बेरीज किती येते बघ, शून्य आठ शून्य सात, सात हजार ऐंशी येत आहे. बेरीज किती येत आहे? सात हजार ऐंशी, म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचे अत्यंत सोपे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. हे प्रश्न तुला मागील वर्षी दोन हजार तेवीस किंवा दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेले प्रश्न होते. याचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला. व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल, आवडल्यास लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटूया आपण अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.